मल्लेवाडी ग्रामपंचायत येथे शिवराज्याभिषेक दिन साजरा. दहावी परीक्षेतील यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक दिन मल्लेवाडी ग्रामपंचायत कार्यालय येथे साजरा करण्यात आला. सहा जून शिवराज्याभिषेक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. सरपंच विनायक पाटील यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून ग्रामपंचायत कार्यालयासमोर भगवा ध्वज फडकावून गुढी उभारण्यात आली. तसेच इयत्ता दहावी परीक्षेतील मल्लेवाडी हायस्कूल येथील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार देखील करण्यात आला. प्रथम क्रमांक पटकावणारे सुफियान इलियास मुजावर, द्वितीय क्रमांक पटकावणारी विद्यार्थिनी नेहा संभाजी कांबळे, तर तृतीय क्रमांक पटकावणारा विद्यार्थी शंतनू महादेव भंडारे यांचा व त्यांच्या पालकांचा देखील सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी सरपंच विनायक पाटील, ग्रामपंचायत सदस्य महादेव चव्हाण, रशीद मुजावर, रामचंद्र भंडारे, सोसायटी चेअरमन अशोक पाटील, संचालक वसंत शिंदे, सदाशिव पाटील, सुखदेव शिंदे, पोलीस पाटील अभय शिंदे, राजकुमार भोसले, देवजी साळुंके, राजू पाटील, अरुण पाटील, प्रल्हाद माने, आनंदा भोसले, संजय पवार, एस व्ही पाटील सर, विठ्ठल भंडारे, आप्पासो माने, अनिल कांबळे, इलियास मुजावर, मल्लेवाडी हायस्कूलचे यशस्वी विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ, ग्रामपंचायत कर्मचारी, आशा स्वयंसेविका आदी उपस्थित होते.